नमस्कार, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. तर आज मी तुमच्यासोबत अशा काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे ज्या की तुमच्या रोजच्या कामासाठी महत्त्वाच्या ठरणारच आहे, परंतु तुमच्या पैशाची देखील यापासून बचत होणार आहे आणि अशा ट्रिक ज्या तुम्ही कधीही बघितलेल्या नसेल, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकतात या ठिकाणी आपली पहिली ट्रिक्स अशी आहे ती म्हणजे कढाईसाठी. आता बऱ्याचदा आपण अशा प्रकारच्या कढाई वापरतो किंवा ॲल्युमिनियमच्या कढाई देखील वापरतो, परंतु काय होतं रोजच्या वापरामुळे त्यामध्ये एक तेलकट चिकटपणा हा साचलेला राहतो, जो की कितीही धुतला तरीही तो निघत नाहीत. आता बघू शकतात मी इथे कढाई घेतली आहे आणि गॅसला इथे ऑन केलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला कढईला असं गॅसवरती ठेवायचं आहे आणि जरा कढई गरम व्हायला लागली की आपल्याला एक साध्या कपड्याने या कढईला व्यवस्थित अशा प्रकारे पुसून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी पुसत आहे त्या पद्धतीने. आता काय होतं की या कढईला जे तेल लागलेलं असतं, जो तेल चिटकून राहिलेलं असतं, ते गरम केल्यामुळे ते तेल मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि जे की आपल्या पोटामध्ये असं घाण तेल गेल्यानंतर आपल्याला कुठला पण आजार होण्याची खूप मोठी शक्यता असते, त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा. आता त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे गरम तव्यासाठी. आता बघू शकतात या ठिकाणी मी चपात्या बनवून घेतलेल्या आहे आणि बऱ्याचदा आपण काय करतो, चपात्या बनवून झालं की हा तवा असंच थंड होण्यासाठी साईडला ठेवून देतो, परंतु आपण या तव्याला असंच साईडला ठेवणार नाही. आता मी घेतलेला आहे इथे मिक्सरचे जे भांडं असतं ते घेतलेलं आहे. रोजच्या वापरामुळे याला गंज येतो आणि हे जे आतील पाते आहे ते व्यवस्थित फिरत नाही, जे की रिपेअर करायला गेलं की खूप खर्च आपल्याला येतो, परंतु आपण या ठिकाणी अगदी सोपे ट्रिक्स वापरून ही समस्या दूर करणार आहोत. बघू शकता हा जो तवा आहे त्या तव्यावरती आपल्याला हे जे मिक्सरचं भांडं आहे, कारण तवा हा गरम आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी असतं ते आपण व्यवस्थित कोरडं करत नाही, त्यामुळे या मिक्सरच्या आतील भागामध्ये एक प्रकारचा गंज तयार होतो आणि हा गंज झाला की आपले जे मिक्सर आहे ते व्यवस्थित चालत नाहीत. आता बघू शकतात मी या ठिकाणी हे मिक्सरचं जे भांडं आहे ते गरम तव्यावरती अशा प्रकारे ठेवून दिलेलं आहे, जो की तवा आपण चपात्या झाला की असंच ठेवून देतो, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही मिक्सरचं भांडं ठेवलं तर त्यामधलं जे पाणी आहे ते इथे सुकल्या जातं. गरम तव्यामुळे हे जे पाणी आतमध्ये जाऊन म्हणजे जी वाफ होते, गरम पाणी गरम वाफ असते, त्यामुळे हे जे पाणी आहे ते सुकल्या जातं आणि आपला जो जी समस्या आहे ते नक्की दूर होते. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे अशा वाट्यांसाठी किंवा ग्लाससाठी. आपण काय करतो, बऱ्याचदा अशा नवीन ज्या वाट्या असतात किंवा ग्लास असतात असेच कुठेतरी डब्यामध्ये ठेवून देतो आणि ज्यामुळे ते असे पॅक होऊन जातात. आता बऱ्याचदा ग्लाससोबत अशी समस्या कायम आपल्याला येते, परंतु ती सोडवायची कशी, ते हे पॅक झालेले जे असतं ते काढायचं कसं, खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर असतो. परंतु या ठिकाणी मी घेतलेला आहे एका वाटीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. अशा पर प्रकारे तुम्हाला देखील गरम पाणी घ्यायचं आहे. जास्त उकळलेलं पाणी नसलं तरी चालेल. आणि अश त्यामध्ये आपल्याला हे जे वाटी किंवा ग्लास जे पण काही फसलेलं असेल ते आपल्याला त्यामध्ये डिप करायचं आहे. अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पाच मिनटं झाल्यानंतर व्यवस्थित वरती काढून घ्यायचं आहे. बघू शकतात खूप अवघड जी समस्या आहे ती अगदी मिनटात या ठिकाणी बघू शकता. तिथे ही वाटी थोडीशी गरम आहे त्यामुळे व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि आता हे काय होतं की गरम पाण्यामध्ये आपण याला भिजत ठेवल्यानंतर ही जी वाटी आहे ती अशी थोडीशी सैल होते आणि गरम पाण्यामुळे ती सैल झाल्यामुळे जी आपली फसलेली वाटी किंवा ग्लास जे काही असेल ते इझी या ठिकाणी निघतं. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा आणि व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात ते कमेंट्स करून नक्की कळवा. त्यानंतरची दुसरी टिप्स आहे ती म्हणजे नेलपेंटसाठी. आता बऱ्याच महिला नेलपेंटला बोटांना लावण्यासाठी यूज करत यूज करतात. नक्कीच नेलपेंट ही आपल्या आवडीनिवडीसाठीच आपण आणतो, बोटावरती लावण्यासाठीच, नखांना लावण्यासाठीच आपण ती आणतो. परंतु आज मी या नेलपेंटचा असा वेगळा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे जो की तुम्ही कधीच केलेला नसेल आणि कधी बघितलाही नसेल. तर बघू शकतात मी इथे एक घेतलेली आहे नेलपेंट बॉटल. नक्कीच तुम्ही नखावरती नेलपेंटचा यूज करा, परंतु अशा पद्धतीने देखील तुम्ही नेलपेंटचा यूज करू शकतात. आता हे जे आपले स्विच बोर्ड आहे, आता आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात किंवा मोठे माणसं असतात, वयस्कर व्यक्ती असतात, त्यांच्या काय होतं की जे बटन असतात ते लक्षात राहत नाहीत, ते विसरून जातात. तर बघू शकतात आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे नेलपेंट आणि फॅनचं बटन कुठलं किंवा लाईटचं बटन कुठलं हे शक्यतो आपल्याला लक्षात राहत नाही किंवा लहान मुलांच्या ते लक लवकर लक्षात येत नाहीत. तर आपण फक्त त्यावरती एक फॅन जर असेल तर एफ टाकायचा. त्यानंतर माझं समजा बेडरूमचा लाईट कुठला आहे किंवा लाईटचं बटन कुठलं आहे हे आपल्या घरातील काही वृद्ध व्यक्ती असतात त्यांच्या लक्षात येत नाही लवकर. तर तुम्ही असे टिक जर करून ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला बटन जे आहे ते लवकर लक्षात राही राहील किंवा तुमच्या लहान मुलांच्या देखील ते लवकर लक्षात येईल. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे व्हिडिओ कायम घेऊन येत असते. धन्यवाद.